अंबरनाथच्या चिखलोली येथे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय तसेच नूतन न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते तर उपमुख्यमंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. न्यायमूर्ती कुलकर्णी यांनी वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर या आधुनिक न्यायालयामुळे न्यायदान जलद गतीने होईल व न्याय आपल्या दारी ही संकल्पना साकार होईल असे सांगितले. शिंदे यांनी हे न्याय मंदिर अंबरनाथची ओळख बनेल आणि कायम सत्याचाच विजय होईल असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाला न्यायमूर्ती श्रीराम मोडक, मंजुषा देशपांडे, अद्वैत सेठना, बार कौन्सिल अध्यक्ष ॲडव्होकेट विठ्ठल कोंडे देशमुख, आमदार, वरिष्ठ वकील, विधी विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.